उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुतणे युगेंद्र पवार यांनी बारामतीतील शरद पवार गटाच्या पक्ष कार्यालयाला आज भेट दिली आहे. दरम्यान त्यांनी पत्रकारांशी संवाद देखील साधला आहे. पाहूयात.
दादा, गेल्या आठवड्यात अजितदादांनी म्हटलं होतं कुटुंब फुटलंय किंवा कुटुंबाला एकटं पाडलं जातंय आणि त्यानंतर तुम्ही आज राष्ट्रवादी भवन
नाही, पण माझं ते मत नाही आहे. म्हणजे मला नाही वाटत की म्हणजे कुटुंब फुटलंय किंवा त्यांना एकटं पाडलं गेलंय. म्हणजे आज माझे आई वडील तर मला नाही वाटत की त्यांना काही एकटं पाडलं गेलं, असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे माझ्यासाठी कुटुंब एकच आहे. शेवटी हे कुटुंब वेगळं ठेवलं पाहिजे, राजकारण वेगळं ठेवलं पाहिजे. त्यामुळं मी तरी ते मानत
मेळाव्यामध्ये असं म्हटलेत की माझ्या परिवाराच्या व्यतिरिक्त माझ्या विरोधामध्ये सगळे कुटुंब जे आहे ते विरोधामध्ये काम करणार आहेत. तुम्ही कशा पद्धतीने त्याकडे
नाही. पण ते बघू ना, अजून अजून अजून
आणि त्यातच आज तुम्ही पक्ष कार्यालयात
या ठिकाणी
एक महिना आहे इलेक्शनसाठी, त्याच्यामुळं तेव्हा बघू काय होतंय. आज कुटुंबात मी खूप छोटा माणूस आहे, म्हणजे त्याच्यामुळं आज खरं तर मी फक्त मी कार्यालय बघायला आलो, बाकी काय नाही.
पवार साहेबांनी आज पहिल्यांदा राजकारणात आल्याबद्दल आपलं स्वागत केलेलं आहे. आपल्याला ग्रामपंचायतीपासून वरती जायला आवडेल का डायरेक्ट आपल्याला आमदारकी?
म्हणजे खालून खालून वर जायला आवडेल. आणि तुम्हाला माहिती आहे की मी किती ग्राउंड लेवलला काम करतो. राजकारणात नसताना पण मी सगळ्यांशी भेटत असतो आणि मी म्हणजे ग्राउंड लेवलपासून मी काम करत आलो आहे. आणि जर उद्या वरती जायचं असेल तर मग ग्राउंड लेवलचा अनुभव हा खूप महत्त्वाचा आहे, असं माझं मत.
शरीर फाउंडेशनच्या माध्यमातून विहिरीची कामं असतील, वडाखोलीकरणाची कामं असेल, ह्याला प्राधान्य देत आलेलेच आहात आपण. भविष्यात आपले उद्दिष्ट काय असणार?
नाही, जे आपण करत आलोय ते आपण करत राहणार. म्हणजे आज आपण 1500 पेक्षा जास्त विहिरी खोदले आणि आपलं चांगलं नशीब या गुड लक म्हणायचं की 95 किंवा 99% विहिरींना पाणी लागलं. त्याच्यामुळं असंच आम्ही चांगलं काम करत राहणार आहे. शेवटी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असं मला वाटतंय की पाणी सगळीकडं असलं पाहिजे. आता दुष्काळ पण आहे, त्याच्यामुळं पाण्याच्या प्रश्नाला आपण थोडं सिरियसली घेतलं पाहिजे आणि ह्याच्यावर आम्ही थोडा अजून भर देणार.
तुम्ही पक्ष कार्यालयात आज व्हिजिट केलेली आहे, पण लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं प्रचार दौऱ्यात प्रत्यक्ष सहभाग घेणार आहात?
ते बघू ना, नंतर बघू.
येणाऱ्या लोकसभेला सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार यांचं नाव चर्चेत आहे आणि पवार विरुद्ध पवार असा संघर्ष देखील पाहायला मिळणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अजून उमेदवार ठरलेले नाही आहेत, त्याच्यामुळे ठरल्यावर आपण बोलू.
दोघांचे पण रथ, विकास रथ तालुक्यामध्ये फिरू लागले, त्यामुळे दोन्ही उमेदवार असले तर
पण रथ आहे उमेदवार, पण उमेदवार अजून ठरले नाहीत ना.
जर ठरले तर तुम्ही कशा पद्धतीने?
जर ठरले तर बघू.
आज पवार साहेबांनी राजकारणात याचं स्वागत केलेलं आहे, परंतु कायम कधीही राजकारणाच्या बरोबर न राहिलेले वडील श्रीनिवास पवार किंवा आई ह्यांचा आपल्याला काय संदेश आहे?
ते शेवटी.